महालक्ष्मी व्रताची सांगता ही चौथ्या गुरुवारी करतात. आता पाच गुरुवार आले आहेत, काही जण चौथ्या गुरुवारी करतात, काही जण पाचव्या गुरुवारी करतात, तर काही जणांचे स्किप झाले असतील तर ते शेवटच्या गुरुवारी म्हणजे आज देखील करू शकतात किंवा पुढच्या गुरुवारी जर स्किप झाले असतील तर ते करू शकतात, त्याच्यात काही अडचण नाही आहे. पण जेव्हा तुम्ही उद्यापन करत असतात त्या रात्री तुम्ही व्रत केलं, सगळं केलं, उद्यापन केलं, परंतु जर एक गोष्ट केली तर त्याचं जे व्रत केल्याचा जो फायदा आहे ना तो तुम्हाला जास्तीत जास्त मिळण्याचा चान्सेस आहेत. आता का ते पण सांगते आणि व्र काय करायचं आहे ते पण सांगते. ह्या दोन गोष्टी मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. असं काय करायचं आहे आणि कशासाठी करायचं आहे हे सांगत आहेत मी. तर मी कोण, मी आहे क्रांती आणि माझे व्हिडिओ असे काही जे स्पिरिच्युअल आहेत, काही उपाय वगैरे आहेत ते तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही चॅनलला लाईक आणि शेअर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर हे बघा, मार्गशीर्ष व्रत आता उद्यापन करण्याची वेळ आलेली आहे. मार्गशीर्ष महिना हा जो आहे हा आपल्याला किती देऊन जातो हे सांगण्याची गरज नाही. ह्याच्यामध्ये दैवी अंश असलेला मार्गशीर्ष महिना आपण मानला जातो. परंतु मार्गशीर्ष महिन्याच्या व्रताचं जेव्हा तुम्ही उद्यापन करत असतात त्यावेळेस रात्री एक गोष्ट केली तर तुम्ही जे व्रत केलं आहे त्याच्यात त्याचं तर तुम्हाला पुण्यफळ मिळणारच आहे, परंतु एक गोष्ट ॲडिशनल केल्याने तुमच्या व्रताचा म्हणजे जो बॅलन्स आहे, आपण जसं म्हणतो की बँक बॅलन्स, तसा व्रताचा बॅलन्स खूप जास्त प्रमाणात अचानक वाढ वाढेल अशी अशी एक गोष्ट मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर काय गोष्ट आहे तर हे बघा, तुम्हाला दोन पंट्या घ्यायच्या आहेत. पंट्या घेत असताना तुम्ही मातीच्या पंट्या घ्या, नॉर्मल साध्या जरी घेतल्यात ना तरी चालेल, काही त्याला डिझाईन वगैरेची आवश्यकता नाही आहे. पंटी तर आता दिवाळी होऊन गेली आहे, सगळ्यांच्या घरामध्ये वापरलेल्या पंट्या आहे असल्या ना तरीही चालणार आहे. फक्त पंटी घेत असताना एक गोष्ट लक्षात घ्या, एका पंटीमध्ये तुम्हाला मीठ घालायचं आहे, तर ते तुम्ही जाडं मीठ यूज केलं तरीही चालणार आहे. जसं आपण लादी पुसण्याच्या पाण्यामध्ये वगैरे यूज करतो ते जाडं मीठ जरी तुम्ही यूज केलं तरी चालणार आहे. आणि नाही जर तुम्हाला जाडं मीठ नसेल तुमच्याकडे तर तुम्ही नॉर्मल मीठ यूज केलं तरी चालणार आहे. एका पंटीमध्ये मीठ भरायचं आहे, साधी गोष्ट आहे. आणि दुसऱ्या पंटीमध्ये तुम्ही देवाजवळ जो तेलाचा दिवा लावतात तसाच दिवा तुम्हाला लावायचा आहे, दोन वात करून वे दिवा लावायचा आहे. तर लक्षात घ्या, दिवा लावताना दोन वात करू दोन वात आहेत त्या करायच्या आहेत आणि दिवा लावायचा आहे. दिवा लावत असताना जसं की आपण खाली दिव्याच्या खाली तांदूळ वगैरे टाकतो, अक्षता वगैरे, तसं तुम्हाला एक छानसं त्याला आसन द्यायचं आहे. त्या आसन दिल्यानंतर तिथे तुम्हाला थोडीशी पूजा करायची आहे. पूजा म्हणजे हळदी कुंकू आणि अक्षता वगैरे टाकून, फुलं वगैरे टाकून दिव्याच्या अवतीभोवती जशी आपण सजावट करतो तसंच. फक्त तुम्ही लक्षात घ्या की दिवा लावत असताना एक जे तुम्ही आसन दिलं आहे त्या आसनावर पहिल्यांदा तुम्हाला जो आहे मिठाचा दिवा ठेवायचा आहे. मिठाचा दिवा ठेवून झाल्यानंतर तुम्ही नॉर्मल जो तेलाचा दिवा आहे तो ठेवून त्याला प्रज्वलित करायचा आहे. तर आता असं केल्याने काय होणार आहे हे पण सांगते बघा. नॉर्मल जो दिवा प्रज्वलित करत असताना फक्त एक गोष्ट ह्या गो प्रोसेसमध्ये एक गोष्ट फक्त लक्षात ठेवायची आहे, तो दिवा ची जी वात आहे ती दक्षिण दिशेला होता कामा नये, एवढंच लक्षात घ्या. पूर्व पश्चिम किंवा उत्तरेला तुम्ही वात केली तरीही चालणार आहे, फक्त दक्षिणेला त्याची वात येणार नाही याची काळजी घ्या. बाकी त्याला काही करायची गरज नाही. दिव्याची जर तू पूजा केली तर खूपच उत्तम. त्याच्यानंतर आता ह्याच्यामध्ये हे सर्व करून झाल्यानंतर मीठ बघा, मीठ हे जे आहे ना ते एकतर म्हणजे ह्या कथेमध्ये सांगितल्याप्रमाणे, जसे की मार्गशीर्षच्या कथेमध्ये सांगितल्याप्रमाणे मीठ हे राज्याचं सार असतं. जसं की तुम्हाला माहीत आहे की सूर्यचंद्रिका जी राणी आहे ती तिला ह्या व्रताचा विसर पडला होता आणि त्यानंतर साक्षात महालक्ष्मी तिला त्या व्रताची माहिती द्यायला किंवा आठवण करून द्यायला आली होती. त्यावेळेस तिने ती महालक्ष्मी मातेचा कशा रीतीने अपमान केला, महालक्ष्मी मातेने त्यांच्या घरातून कसा काढता पाय घेतला हे देखील तुम्हाला माहीत आहे. त्यावेळेस ती जी शांबा शांबाला जी राजकन्या होती तिने महालक्ष्मीची माफी मागितली आणि व्रत काय हे जाणून घेतले, व्रताचा वसा घेतला. त्याचबरोबर ते व्रत केल्यामुळे तिला काय पुण्यफळ मिळाले, तिचं कसं लग्न झालं राजकुमाराबरोबर हे देखील तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. त्यानंतर इथे जे आहे ते सूर्यचंद्रिकेचं सगळं काही राजवैभव गेलं, त्यामुळे ती आपल्या मुलीच्या घरी आली. मुलगी जेव्हा मुलगी हे व्रत करत असते त्यामुळे तिच्याबरोबर हे व्रत तिने केल्यामुळे तिला देखील पुन्हा वैभव ऐश्वर प्राप्त झाले. हे सगळं तुम्हाला ह्या व्रताची कथा माहीत आहे. परंतु त्याचबरोबर जेव्हा श्यामबालेने आपल्या आईला जाताना धनाने भरलेला धा म्हणजे धनद्रव्याने भरलेला हंडा दिला होता आणि जी आहे ती सूर्यचंद्रिका राणी आपल्या घरी आली. परंतु तिच्या मा म्हणजे तिच्याकडनं जे माता लक्ष्मीचा अपमान झाल्यामुळे तो धनद्रव्याचा जो हंडा होता त्याचा रूपांतर कोळशामध्ये झालं. त्यामुळे तिला जो काही आहे तो राग आला की आपलं आपल्याला तिने कोळसाने भरलेला हंडा दिला म्हणून. आणि ज्यानंतर जेव्हा श्यामबाला जेव्हा आपल्या माहेरी येते त्यावेळेस अर्थात सूर्यचंद्रिकेची ती परिस्थिती बदललेली असते, परंतु तिला आपल्या मुलीचा एक राग आलेला असतो की आपल्या मुलीने आपल्याला कोळसे दिले म्हणून, आणि त्यामुळे ती काय मुलीशी बोलत वगैरे नाही किंवा मुलीला जास्त बघत नाही. परंतु जेव्हा मुलीला कळतं की आपला अपमान होत आहे तिथून ती काढता पाय घेते, पण त्यावेळेस ती निघताना तिथलं राज्याचं सार घेते. राज्याचं सार म्हणजे तिथलं मीठ घेते असते ती. पण हे बघा, मीठ ती का घेत असते, कारण ते राज्याचं सार म्हणजे त्याच्या व्यति त्याच्याशिवाय आपलं जीवन नाही आहे किंवा आपण मिठाशिवाय जगूच शकत नाही. मीठ किती अविभाज अविभाज्य घटक आहे हे तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. ह्या उपवासांमध्ये वगैरे जेव्हा आपण मीठ खात नाही, दिवसभर आपण किती गोड खाल्लं, किती प फळं वगैरे खाल्ली तरी आपल्याला रात्री किंवा तो उपवास सुटताना असं वाटतं की आपण थोडंफार तरी काहीतरी तिखट खावं किंवा नॉर्मल आपलं जसं जेवण असतं तसं जेवावं असं प्रत्येकाला वाटत असतं. कारण मीठ हा आपल्या बॉडीला आवश्यक असलेला घटक आहे. हे बघा, मीठ जसं आवश्यक आहे, परंतु कुठलीही आवश्यक गोष्ट प्रमाणात खावी हे म्हटलं जातं. अगदी सगळ्या गोष्टी आवश्यक आहेत शरीराला, परंतु त्याचा वापर हा लिमिटमध्ये करावा हेच ह्या म्हणजे आपल्याला ह्या गोष्ट गोष्टीमधून देखील क कळतं की कुठलीही गोष्ट करत असताना आपण त्या गोष्टीचा लिमिटमध्ये वापर केला तर तिचा आपल्याला किती छानसा फायदा होतो. जर आपण जास्त मीठ टाकलं तर अर्थात अन्नपदार्थ खारट होणार आहे. त्यामुळे जास्त कुठ कुठल्याही गोष्ट आपण अति करत गेलो तर त्याचा आपल्याला त्रासच होतो. ह्या ह्याच गोष्टीचा जो सार आहे ती ही कथा आहे. आणि ह्या कथेमध्ये आपल्याला एवढं कळतं की मीठ जेव्हा श्यामबाला घरी येते त्याच्यानंतर ती ज तिचे पती विचारतात की तू तिचे पती विचारतात की सॉरी तू माहेरहून काय आणलं, त्यावेळेस ती म्हणते की मी राज्याचं सार आणलं. तर ती हेच सांगायचा प्रयत्न करत असते की सार म्हणजे काय, तर जसं आपण कुठलीही गोष्ट प्रेम, लाग, राग, लोभ किंवा कुठलीही गोष्ट आहे ना ते प्रमाणामध्ये करावी. कुठलीही गोष्ट करत असताना प्रमाणामध्ये करावी. जर प्रमाणाच्या बाहेर कुठली गोष्ट गेली तर त्याचा आपल्याला त्रासच होत असतो. हे हेच तिला सांगायचं असतं. नंतर जेव्हा ती अन्नपदार्थ अळणी बनवते ते नवऱ्याला रुचकर लागत नाही आणि ज्यानंतर ती त्याच्यामध्ये मीठ घालते त्यावेळेस सगळे अन्नपदार्थ त्याला रुचकर लागू लागतात. त्यामुळे एवढं लक्षात घ्या की आपण आयुष्यामध्ये कुठलीही गोष्ट करत असताना ते ती गोष्ट प्रमाणात करावी. कोणालाही काही करत असताना कोणाबद्दल म्हणजे आपण आपण जे आहे ना ते प्रत्येक गोष्ट लिमिटमध्ये केली तर पुढे जाऊन कुठल्याही गोष्टीचा आपल्याला त्रास होत नाही, एवढंच सांगायचं असतं त्या गोष्टीमध्ये देखील आपल्याला. त्यामुळे एवढं आता आपण आणि बघा बऱ्याचदा असं बघतो आपण की मीठ जे आहे कोपऱ्या कोपऱ्यांनी बरेच जण ठेवत असतात काचेच्या भांड्यामध्ये वगैरे, तर हे जे आहे ते नकारात्मकता खेचून घेत असतं, शोषून घेत असतं. आपण आता एवढी सगळी पूजा केलेली आहे, एवढं सगळं केलेलं आहे, परंतु कुठे ना कुठे त्या गोष्टीचा आपल्यावर कुठेतरी नकारात्मक प्रभाव, आपल्या जीवनावर कुठेतरी चांगल्या गोष्टी घडल्या की त्याच्या मागोमाग कुठे कुठे वाईट गोष्टी येतच असतात किंवा कुठल्या गोष्टी ज्या आप आपलीच आपल्याला जी नजर लागते किंवा काय, ह्या गोष्टी होऊ नये म्हणून ह्या रात्री आपल्याला उद्यापनाच्या रात्री काय करायचं आहे तर आपल्याला फक्त मी मीठ जो आहे ते खाली ठेवायचं आहे आणि दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. अशा रीतीने दोन तुम्ही एकावर एक दिवे ठेवा आणि वरचा दिवा प्रज्वलित करा. आणि हे बघा, ते वरचा दिवा जेव्हा आपण प्रज्वलित करतो त्यावेळेस ते खाली जे मिठाची पंटी आहे ती गरम होते. गरम झाल्यानंतर ती कुठेतरी मीठ जे आहे बघा जळाल्यानंतर त्याच्यातनं विचित्र प्रकारचा वास येत असतो. हा वास हा जो आहे ना, आता काही गोष्टींचा वास हा खूप महत्त्वाचा असतो. जसं की लवंग, दालचिनी ह्याचा हे वापरून जर तुम्ही धूप केलात किंवा धुपाचा वास, अगदी भीमसेन कापुराचा वास, ह्या सगळ्या गोष्टीत ना ह्या नकारात्मकता खेचून घेत असतात. नजर काढताना पण बघा मिठाचा वापर करत असतात. आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे, आपल्या मनातील न आपल्या आयुष्यातील जी नकारात्मकता आहे ती त्या दिव्यामध्ये उतरणार आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण हे करणार आहोत, म्हणजे आपण जी पूजा आहे ती जेव्हा आपण काढणार आहोत त्यावेळेस म्हणजे आपण म्हणतो ना पूजामध्ये आपण ते सर्व जे साहित्य आहे पूजा मांडणी जेव्हा आपण उचलत असतो त्यावेळेस ती मिठाची जी पंती आहे ती तुम्हाला मीठ काढायचं आहे त्यातलं आणि वाहत्या पाण्यामध्ये तुम्ही एकदा वाहत्या पाण्यामध्ये टाकू शकतात, सिंकमध्ये जरीही टाकलं तरी चालणार आहे. जे पूजा मांडणी उचलत असताना तेवढं करायचं आहे, त्याच्या मागे बाकी दुसरं अजून काहीही नाही आहे. फक्त हे केल्याने तुमच्या घरातील त्या दिवशी किंवा आपण म्हणतो ना काही जण आपला आपण करतोय त्या प्रत्येक वेळेला ना आपण जेव्हा पूजा करत असतो त्यावेळेस जेव्हा चांगली शक्ती असते त्याच मागे वाईट शक्ती देखील, अलक्ष्मी देखील तिथे आपल्याला ज जाणवत नसे नसेल तरी तिथे असते. त्यामुळे त्यातून निवारण होण्यासाठी ही गोष्ट करा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.